सबस्क्राईब नव प्रेस नेव्हर मिस अपडेट फारच दुर्दैवी घटना घडलेली आहे काल रात्री अचानकपणानं शॉर्ट सर्किटमुळं पेट झाला असं आलं आणि त्याला मी महालक्ष्मी रेल्वेमध्ये होतो आणि फारच अस्वस्थता वाढली आणि मी ते सोशल मीडियावर सुद्धा पाहत होतो आणि तात्काळ उतरल्यानंतर या ठिकाणी येण्याचा निर्णय मी घेतला आणि पाहिल्यानंतर अतिशय मन शून्य झालेलं आहे छत्रपती शाहू महाराजांनी एकशे नऊ वर्षापूर्वी बांधलेले नाट्यगृह अशा रीतीनं ना जुळून खाक होईल कधी आम्हाला स्वप्नातही वाटलं होतं फारच हृदयद्राबाद तक्रार चटका देणारा हा प्रसंग आहे असं मी मानतो आणि म्हणून आता अशाच पद्धतीला आम्ही सर्व लोकप्रतिनिधी हे नाट्यगृह उभं करणं किंवा ह्याच्यापेक्षा किंवा चांगलं उभं करणं हे आमच्यासमोरचं आव्हान आहे आणि ते आम्ही पार करू त्याला काही दिवसापूर्वीच सध्याचे वित्तमंत्री आणि सुद्धा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी दहा कोटी रुपयाचा निधी दिलेला होता त्यानंतर याचं नूतनीकरण करण्यात आलं होतं नंतर शाहू खासबाग मैदानाचं नूतनीकरणात करण्यात आलेलं होतं कारण ज्यावेळा शाहू महाराज हे युरोपला रोमला गेले होते त्यावेळी त्यांनी हे अशा प्रकारचं नाट्यगृह पाहिलं होतं अशा प्रकारचं ॲम्पी थिएटर पाहिलं होतं आणि शाहू खासबाग मैदान आणि केशवराव भोसले नाट्यगृह उभारणीची त्यांची त्यावेळा कल्पना होती ह्याला पहिल्यांदा पॅलेस थिएटर म्हटलं जायचं त्यानंतर केशवराव भोसलेंचं नाव त्याला दिलं गेलं आज केशवराव भोसलेंची जयंती आणि दुर्दैवानं त्या पुरवस व्हावं हा एक हृदयाला चटका लावणारी गोष्ट आहे पहिलं कारण ते पृथ प्राथमिक तर ते शॉर्ट सर्किटमुळं मागची जी बाजू जनरेटरची होती तिथून ते सुरू झालं आणि त्याचा भडका उडाला त्याची चौकशी आम्ही करू परंतु आता सगळ्यांना आपल्याला आव्हान आहे की आता योगायोगानं अजितदादा येता येतच पवार परावशी तर समेत बैठक घेऊन त्याला एक निधी देणं चांगल्या पद्धतीचं आणि महानगरपालिकेला पुन्हा एकदा अशा प्रकारचं नाटक ह्याच्यावेळी चांगलं उभं करणं हेच आमच्या खऱ्या अर्थानं आमच्या सर्व लोकप्रतिनिधीची आणि शासनाची जबाबदारी असून मानतो